नमस्कार, मी जागृती मोरे, चित्राई रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत गिलक्याची भाजी. यासाठी मी गिलके घेतलेले आहेत. ते गिलके मी अशा पद्धतीने चिरून घेतले. चिरलेला लसूण, शेंगदाणे भाजलेले. आता आपण गॅसवर पातेली ठेवली, त्यामध्ये मी 2 पळ्या तेल घालते. आपल्याला ही भाजी शेंगदाण्याचं भरडण घालून करायची आहे. शेंगदाण्याचं भरडण घातल्यानंतर भाजीला तेल सुटते, म्हणून मी यामध्ये तेल कमी घेतलं. आता तेल तापलं आहे. आता मी त्यात लसूण घातला. लसूण चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जिरे जिरे लसूण मी आता चांगलं परतून घेते. हळूहळू लसूणचा रंग बदलतो. लसूणचा रंग चांगला लालसर झाल्यानंतर आपण त्यामध्ये चिरलेले गिलके टाकूया. लसूणचा रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता चिरलेले गिलके टाकले. गिलके मी अशा पद्धतीने चिरून घेतले आहेत. गिलके घालून परतून घेतलं. हळद, हळद घालून पण आपण पुन्हा परतून घेतलं. लाल तिखट आपल्या सोयीनुसार आपण यामध्ये तिखट घालूया. ही घरची दळलेली चटणी आहे. परतून घेतलं चटणी घालून. चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ घेतलं. मीठ घालून ही भाजी आपण परतून घेणार आहोत. आता ही भाजी परतून घेतल्यानंतर आपण 10 मिनिटे मंद आचेवर झाकून ठेवायची आहे. यामध्ये पाणी टाकायची गरज नाही, कारण गिलक्यांना पाणी सुटतं. आता ही भाजी 10 मिनिटे मंद आचेवर झाकून ठेवायची आहे. शिजल्यानंतर गिलके कमी होतात. आता तेवढ्या वेळात आपण हे भाजलेले शेंगदाण्याचं भरडण करून घेऊया. शेंगदाण्याचं भरडण तयार आहे. 10 मिनिटांनंतर ही भाजी बघू शकता. बघा, भाजीला मी परतून घेतलं. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं भरडण घालणार आहोत. शेंगदाण्याचं भरडण. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच नवनवीन रेसिपी आपण यापुढे बघणार आहोत. शेंगदाण्याचं भरडण आपल्या सोयीनुसार. आपण ही भाजी पातळ बनवणार आहोत. ही पातळ भाजी आपल्याला पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खाता येऊ शकते. शेंगदाण्याचा भरडा घालून मी परतून घेतलं. यामध्ये मी आता 1 ग्लास पाणी घालेल. पाणी 1 ग्लास गॅस फुल करून घेतला म्हणजे लवकर उकळी येते. गॅस फुल केल्यानंतर लवकर उकळी येते. तुम्ही बघू शकता हळूहळू आता तिला उकळी येते आहे. भाजी चांगली खळखळून उकळल्यानंतर हा गॅस आपण मंद आचेवर ठेवायचा, म्हणजे भाजी छान शिजते. शिजल्यानंतर, भाजी झाल्यानंतर 10 मिनिटांनी तिला तेल सुटतं. आता बघा भाजी चांगली खळखळून उकळते आहे. 15 ते 20 मिनिटे या भाजीला लागतील मंद आचेवर. 15 ते 20 मिनिटानंतर गॅस बंद केल्यानंतर भाजीला तेल येतं.
भाजी जवळपास झाली आहे. थंड झाल्यानंतर भाजीला तेल सुटलं. आपण ही भाजी भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर सर्व करू शकतो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. Thank you.